हाजी साबीर शेठ यांची जिल्हा काँग्रेस अध्यक्षपदी निवड. अलकॉसर सोशल ग्रुपकडून ढोल ताशासह जंगी सत्कार. धुळे, 5 ऑगस्ट. धुळे शहरातील ज्येष्ठ काँग्रेस नेते व महापालिकेचे माजी विरोधी पक्षनेते हाजी साबीर शेठ यांची नुकतीच धुळे जिल्हा शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली आहे. त्यांच्या या नेमणुकीचा मोठ्या उत्साहात सत्कार करण्यात आला. अलकॉसर सोशल ग्रुप व इम्रान मुल्ला यांच्या वतीने हाजी साबीर सेठ यांचा ढोल ताशांच्या गजरात फुलांच्या हारांनी आणि मिठाई वाटून जंगी स्वागत व सत्कार करण्यात आला. उपस्थितांनी "हाजी साबीर सेठ जिंदाबाद" अशा घोषणा देत आनंद व्यक्त केला. याप्रसंगी अलकॉसर सोशल ग्रुपच्या वतीने हाजी साबीर सेठ यांना मनापासून शुभेच्छा देण्यात आल्या. हाजी साबीर सेठ नेहमीप्रमाणे जनतेसाठी तत्पर राहोत, अल्लाह त्यांना उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्य देवो, अशा शुभेच्छा इम्रान मुल्ला यांनी दिल्या. धुळे काँग्रेसच्या संघटनात्मक बांधणीसाठी आणि पक्ष मजबूत करण्यासाठी हाजी साबीर सेठ यांची ही निवड मोलाची ठरणार असल्याचे स्थानिक काँग्रेस कार्यकर्त्यांनी सांगितले. शुभेच्छा देताना इम्रान मुल्ला, अबू रेहान अन्सारी, मसूद अन्सारी, नजर अली, साबीर भैया, आसिफ शेख, धनवा, सलमान शेख, उझैर, लाला अन्सारी, इद्रिस शाह, सलीम अन्सारी, हारून सय्यद, फैजू शेख, शोएब बुचिंग, मुजाहिद शाह, लुकमान शाह, इम्रान शाह, याकूब भैया, मोईन लाला आणि अलकॉसर सोशल ग्रुपचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
धुलिया शहर के कांग्रेस कमेटी के सदर, धुलिया कमेटी के सदर, जिला सदर चुनने जाने की खुशी में हम कौसर सोशल ग्रुप की जानिब से इनका तहे दिल से जंगी पैमाने में स्वागत किया है उन्होंने और अल्लाह ताला से उम्मीद है कि आगे भी अल्लाह ताला उनको सेहत दे, तंदुरुस्ती दे और हमारे लिए ऐसे ही काम आते रहे.